राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अत्यंत गरमागरम बातमी. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी समाजाच्या आर्थिक सुदृढतेसाठी राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्रीय पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राबवण्यात येणारी एक क्रांतिकारी उपक्रम आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना थेट आर्थिक लाभ पोहोचवून त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्याचा आहे. शेती हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्याने शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे विशेष लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर बघूया आपण योजनेचा आर्थिक फायदा आणि संरचना. या अभिनव योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान दिले जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते, ज्यामध्ये प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. या योजनेची खासियत अशी आहे की ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेसोबत समन्वयाने कार्यरत आहे. म्हणजे जे शेतकरी केंद्रीय योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना राज्य योजनेचाही लाभ मिळतो. यामुळे एकूण मिळून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपयांचे अनुदान प्राप्त होते, ज्यामध्ये प्रत्येक हप्त्यात चार हजार रुपये दिले जातात. आगामी आठव्या हप्त्याची प्रतीक्षा. सध्या राज्यातील शेतकरी समाजात नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यात वितरणाबाबत उत्सुकता वाढली आहे. राज्याचे हिवाळी अधिवेशन डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला आयोजित होणार असल्याने या अधिवेशनात पुरवणी मागण्यांद्वारे योजनेसाठी आवश्यक निधी मंजूर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अधिवेशनात निधी मंजूर झाल्यानंतर राज्य शासनाकडून अधिकृत शासकीय निर्णय प्रसिद्ध केला जाईल. या शासकीय निर्णयानंतरच हप्त्याचे वितरण सुरू होणे अपेक्षित आहे. विविध माध्यमांच्या अहवालानुसार डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत किंवा अखेरीस हा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. यावर आचारसंहितेचा प्रभाव आणि विलंबाची कारणे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्याने निवडणूक आचारसंहिता लागू झाली आहे. या आचारसंहितेमुळे अनेक सरकारी योजनांच्या लाभवितरणाच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण झाले आहेत. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्या वितरणातही यामुळे काही प्रमाणात विलंब होत असल्याचे दिसून येत आहे. निवडणुका प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि आचारसंहिता उठल्यानंतर शासन लवकरात लवकर हप्ता वितरणाची प्रक्रिया पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करणे आवश्यक आहे, कारण सर्व तारखा आणि माहिती अंदाजावर आधारित आहे. आता आपण योजनेची पात्रता निकष बघणार आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या अटींची पूर्तता करणे अनिवार्य आहे. सर्वप्रथम लाभार्थ्यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पात्र लाभार्थी असणे आवश्यक आहे. हा मूलभूत आधार आहे, कारण राज्य योजना केंद्रीय योजनेशी जोडली आहे. दुसरे म्हणजे शेतकऱ्याचे इलेक्ट्रॉनिक के वाय सी प्रमाणीकरण पूर्ण असणे आवश्यक आहे. हे ऑनलाईन किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमार्फत पूर्ण केले जाऊ शकते. तिसरे म्हणजेच बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेले असणे, तसेच राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया प्रणालीशी संलग्न असणे गरजेचे आहे, म्हणजेच लिंक असणे गरजेचे आहे. जमीन नोंदणी आणि पडताळणीची महत्त्वाची भूमिका. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीची योग्य पडताळणी झालेली असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक पात्र शेतकऱ्यांना पूर्वीच्या हप्त्यांमध्ये केवळ जमीन नोंदीची पडताळणी न झाल्यामुळे लाभ मिळू शकला नाही. तलाठी कार्यालयामार्फत किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधून जमिनीच्या नोंदीची पडताळणी पूर्ण करून घेणे शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. शिवाय पात्र शेतकऱ्यांच्या अधिकृत यादीत नाव समाविष्ट असणे देखील अनिवार्य आहे.
या सर्व गोष्टींची एकत्रित पूर्तता झाल्यानंतरच योजनेचा निर्विघ्न लाभ मिळू शकतो. हप्ता न मिळाल्यास काय करावे? काही शेतकऱ्यांना पात्रता असूनही हप्ता मिळत नसल्यास त्यांनी तात्काळ काही पावले उचलणे आवश्यक आहे. जर इलेक्ट्रॉनिक के वाय सी अपूर्ण असेल तर पी एम किसान संकेतस्थळावर जाऊन किंवा नजदीकच्या सेवा केंद्रात भेट देऊन ते पूर्ण करावे. आधार सीडिंगची समस्या असल्यास बँक शाखेशी संपर्क साधून खाते डीबीटी सक्षम करून घ्यावे. जमीन नोंदीच्या अडचणींसाठी तलाठी किंवा कृषी कार्यालयात तक्रार नोंदवून त्वरित निराकरण मिळवावे. बँक खाते निष्क्रिय असल्यास ते पुन्हा सक्रिय करून घेणे अत्यावश्यक आहे, अन्यथा वितरित केलेले पैसे परत जातात. योजनेचा एकूण आर्थिक प्रभाव. या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक आधार मिळतो. केंद्र आणि राज्य सरकारच्या दोन्ही योजनांचा एकत्रित फायदा घेतल्यास एका शेतकरी कुटुंबाला वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. ही रक्कम कृषी उत्पादनासाठी आवश्यक बियाणे, खते किंवा इतर साधने करण्यासाठी उपयुक्त ठरते. शेतकऱ्यांच्या दैनंदिन खर्चात देखील यातून मदत होते. हे अनुदान थेट खात्यात जमा होत असल्याने पारदर्शकता राहते आणि मध्यस्थांचा गैरवापर टाळता येतो. या योजनेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि शेतकरी समाजात आत्मविश्वास वाढतो. सरकारने यासाठी केलेले वचन पूर्ण करत राहणे आवश्यक आहे. शेवटी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. मात्र शेतकऱ्यांनीही सर्व आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा लाभ घेणे अपेक्षित आहे. आगामी आठव्या हप्त्याची अधिकृत घोषणा लवकरच होईल अशी आशा आहे. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहेत, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले पाहिजेत. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.